नमस्कार मित्रांनो, 21 एप्रिल प्रोमध्ये दिशा घरात प्रवेश करते आणि गुरुजी अहिल्यादेवीला सावध करतात. ते म्हणतात, अहिल्यादेवी, तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या संकटाने प्रवेश केला आहे. आता अहिल्या आणि श्रीकांत घाबरतात. गुरुजी म्हणतात, अहिल्यादेवी, हे संकट महाभयंकर आहे. अहिल्या म्हणते, यावर काही उपाय नाही का? गुरुजी म्हणतात, आहे, एक कठोर व्रत आचरावे लागेल. आता श्रीकांत आणि अहिल्या गोंधळून जातात. अहिल्या म्हणते, गुरुजी, मी माझ्या मुलांसाठी काही पण करायला तयार आहे. मला तुम्ही सांगा ते व्रत कसं करायचं. आता पारू देवीसमोर जाते आणि हात जोडून म्हणते, देवी आई, माझी देवी आई हे किर्लोस्कर कुटुंबासाठी कडक उपास करणार आहे. तिचं बोलणं दामिनी चुरून ऐकत असते. पारू म्हणते, त्यांचं रक्षण कर. दामिनी म्हणते, व्रत किर्लोस्कर कुटुंबासाठी आणि मी ते होऊ देणार आहे का? आता गुरुजी अहिल्याला सांगतात व्रत कसं करायचं. आता अहिल्या, श्रीकांत आणि गुरुजी खाली येतात. दिशा आलेली असते आणि गुरुजींची नजर तिच्यावर पडते. अहिल्या आनंदात म्हणते, गुरुजी, ही माझी धाकटी सून, म्हणजे प्रीतमची होणारी बायको. पण गुरुजी मात्र दिशाकडं शॉकून बघत असतात. अहिल्या म्हणते, दिशा, गुरुजींना नमस्कार कर. गुरुजी म्हणतात, थांबा अहिल्या देवी. तर तुम्हाला काय वाटतं, गुरुजी अहिल्याला सांगतील का दिशाच हे मोठं संकट आहे? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.